आप देख रहे हैं times 24 news.
अंजनगाव सुर्जी येथे नगर परिषद हद्दीत मोठ्या प्रमाणावर बोगस जन्म प्रमाणपत्राचा प्रकरणाचा पर्दाफाश झाल्यानंतर भाजप नेते तथा माजी खासदार किरीट सोमय्या यांनी आज दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 1 वाजता अंजनगाव सुर्जी येथे विशेष दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी नगर परिषद, तहसील कार्यालय तसेच पोलीस स्टेशन येथे भेट देऊन संबंधित अधिकाऱ्यांशी सविस्तर चर्चा केली. मागील दौऱ्यात नगर परिषद व तहसील कार्यालय येथून खोटे जन्म प्रमाणपत्र देण्यात आल्याचे प्रकरण उघडकीस आले होते. या प्रकरणात संबंधित दोषीवर कारवाई व्हावी तसेच भविष्यात अशा प्रकारच्या घटना घडू नये यासाठी आवश्यक ती पावले उचलण्यात यावीत, अशी मागणी सोमय्या यांनी केली. सोमय्या यांनी संबंधित कागदपत्रांची तपासणी करून या संपूर्ण प्रकरणाचा आढावा घेतला. या प्रकरणातील दोषींना तातडीने न्यायालयीन कारवाईस सामोरे जावे लागेल, असा इशाराही त्यांनी अधिकाऱ्यांना दिला. त्यांच्या या दौऱ्यामुळे शहरात या प्रकरणाबाबतची चर्चा पुन्हा रंगली आहे.